गणित दिलेलं बघा, अ हा एक काम 4 तासात पूर्ण करतो, तेच काम ब आणि क दोन्ही एकत्र मिळून 3 तासात पूर्ण करतात. अ आणि क दोन्ही मिळून 2 तासात पूर्ण करतात, तर एकटा ब किती तासात पूर्ण करतो हा प्रश्न दिलेला आहे. सर्वप्रथम बघा, व्हिडिओला लाईक आणि हाईप करून ठेवा आणि आता डायरेक्ट आपण ट्रिकवरती जाऊ. जे एंटरटेनमेंट आहे आपलं ते आपण सगळ्यात शेवटी घेणार आहोत, म्हणजे जे ॲडव्हर्टाइजमेंट आपण सुरुवातीला करायचा प्रयत्न करत होतो ते शेवटी घेऊया. पहिले आपण गणिताकडे लक्ष देऊया. काय ट्रिक्स बनू शकते बघा. पहिले ट्रिक्स एक्सप्लेन करतो मी, सॉरी ट्रिक्स सांगतो, त्याच्यानंतर ट्रिक्सचं एक्सप्लेनेशन करतो. ए किती दिवसात करतोय? 4 दिवसात. बी आणि सी दोघं मिळून किती दिवसात करतायत? तर 3 दिवसात. ए आणि सी हे दोघं मिळून किती दिवसात काम करत आहेत? तर 2 दिवसात. आता बघा, याचा घ्यायचा लसावी, यांचा लसावी येतो 12. जर हा 4 दिवसात 12 काम करत आहे म्हणजे प्रत्येक दिवशी 3 काम करत असेल. बी आणि सी किती काम करत असेल? 4 काम करत असेल, 12 भागीला 3. आणि हा किती काम करत असेल? सी, ए प्लस सी 2 दिवसात काम करतात म्हणजे एका दिवशी 6 काम करत असतील, एका दिवशी 6 काम करत असतील. ठीक आहे. मग आता तुम्हाला कळालं ए हा एका दिवसात 3 काम करतो, ए आणि सी 6 काम करतात म्हणजे सी किती काम करत असेल प्रत्येक दिवशी? 3 काम करत असेल. सी किती काम करत असेल? 3. मग तुम्हाला कोणाचा काढायचा? बचा काढायचा आहे. इथं जर सी 3 काम करत आहे एका दिवसात आणि बी आणि सी मिळून 4 काम करत आहे, तर बी एकटा किती काम करत असेल? 1 काम करत असेल. आणि काम किती आहे आपल्याकडे? 12 काम करायचं आहे आणि बी प्रत्येक दिवशी एकच काम करत आहे. मग किती उत्तर येणार आहे? 12 भागीला 1, किती आलं उत्तर? 3 उत्तर आलेलं आहे. ही झाली ट्रिक. ठीक आहे. आता आपण पूर्ण ट्रिक्स एक्सप्लेन करणार आहोत. त्याच्यानंतर आपलं एक गाणं आहे सय्यारा. ठीक आहे, ट्रिकची कन्सेप्ट मी एक्सप्लेन करतो. आपल्या सय्याराला आपण रताळ्या बनवलेलं आहे. ठीक आहे, तर ते आपण सगळ्या शेवटी घेऊ. कन्सेप्ट काय बघा, आता जो काम करत आहे त्याचं घेऊया आपण, की समजा एखादं काम आहे, ए करतोय, इकडे लिहितो मी दिवस. ए किती दिवसात काम करत आहे? 4 दिवसामध्ये. बी आणि सी हे किती दिवसात काम करत आहे? बी आणि सी 3 दिवसात करत आहे. आणि ए आणि सी हे दोघे मिळून किती दिवसात काम करत आहे? तर 2 दिवसात काम करत आहे. ठीक आहे, दिवसाच्या खाली दिवस लिहून घेतले. या सगळ्यांचा काय करायचा आहे? ह्या सगळ्यांचा घ्यायचा लसावी. लसावी किंवा कोणतीही संख्या घेतली म्हणजे या तिघांच्या पाड्यात येणारी कोणती एक संख्या घेऊ शकता तुम्ही, असं काही कंपल्सरी नाही की इथे लसावीच यावा. पण लसावी घेतल्याचा फायदा काय होईल तुम्हाला, की तुम्हाला लसावी काढायची एक पद्धत येईल. मग लसावी काढताना लसावीची पहिले तर ट्रिक समजून घ्या की मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा आणि त्या संख्येत या दोन संख्येला भाग जातो का ते बघायचं. आता बघा, 4चा पाढा म्हणा, 4 1 4, 4ला 3ने भाग जात नाही, समजा अशा 3 संख्या दिलेल्या आहेत, 4, 3 आणि 2, यांचा तुम्हाला लसावी काढायचा आहे. तर बघा 2च्या पाड्यात 4 येतो, तर लहान संख्या लसावी काढताना कट करून टाकायची. मग आता ह्या दोनच संख्यांचा लसावी काढायचा आहे. मग 4चा पाडा म्हणायचा, 4 2 8, 4 त्रिक 12. आता 3ने 8ला भाग जातो का, तर मुळीच जात नाही. 3ने 12ला भाग जातो का, तर भाग गेला. ठीक आहे, मग तुम्हाला एकतर कळालं की लसावी काढता आला. ठीक आहे, पहिली गोष्ट इथे काय झालं, तुम्हाला एक बेनिफिट झाला, लसावी काढता आला. ठीक आहे, मग आता लसावी काढला तुम्ही किती, तो आला 12. मग आता हा जो 12 आलाय ह्याला काय मानायचं आहे तुम्ही, की पूर्ण काम मानायचं आहे. पूर्ण काम म्हणजे जे काही काम करायचं होतं ते पूर्ण काम हेच आहे. मी म्हणतो की त्यांना 12 खुर्च्या बनवायच्या होत्या, 12 खुर्च्या बनवायच्या होत्या. समजा काय समजायचं, एने 4 दिवसात 12 खुर्च्या बनवल्या, एने 4 दिवसात 12 खुर्च्या बनवल्या, तर प्रत्येक दिवशी किती खुर्ची बनवेल, तर प्रत्येक दिवशी 4ने कितीला गुणू जेणेकरून 12 येतील, तर 3ने गुणलं तर किती येतील, 12 येतील. म्हणजेच प्रत्येक दिवशी एने किती खुर्च्या बनवल्या असतील, तर 3 खुर्च्या बनवल्या असतील. किंवा असं म्हणू शकता तुम्ही की 12 खुर्च्या आहेत, 4 खुर्च्या बनवल्या, 4 दिवसात खुर्च्या बनवून झाल्या, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्या, 3 खुर्च्या प्रति दिवस. ही काय आहे तुमची क्षमता आहे. बघा हे दिवस, हे पूर्ण काम म्हणजे एकूण खुर्च्या, ही क्षमता, ही क्षमता कशी आहे, दिवस, प्रत्येक दिवसाची क्षमता आहे. म्हणजे मी इथे लिहितो की 3 खुर्च्या प्रति दिवस, प्रति दिवस असं बनवत आहे. ठीक आहे, प्रति दिवस 3 खुर्च्या बनवत आहे. सेम तसंच बी आणि सी, बी आणि सी ज्यावेळेस सोबत काम करत आहेत ते पण 12 खुर्च्या बनवायचं काम करत आहे. 12 खुर्च्या हे किती दिवसात करत आहेत, तर 3 दिवसात करत आहे. 3 दिवसात करत आहे, तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतील, तर 4 खुर्च्या प्रत्येक दिवशी कोण बनवत असणार आहे, बी आणि सी बनवत असणार आहे. तसंच ए आणि सी हे 12 खुर्च्या बनवत आहे 2च दिवसामध्ये. जर ए आणि सी 2च दिवसात 12 खुर्च्या बनवत आहे, तर तुम्ही काय म्हणाल की इथे प्रत्येक दिवशी 6 खुर्च्या बनवल्या असेल, 12 भागीला 2. ठीक आहे, एकूण काम भागीला एकूण दिवस हे काय येणार आहे, दिवसागणिक तुमचं क्षमता येणार आहे. इथपर्यंत तुम्हाला क्षमता कळायला. जर तुम्हाला तशा नसेल काढायच्या तर ह्याच्यामध्ये कितीने गुणू जेणेकरून 12 येतील, तर पहिल्या कंडिशनमध्ये मी 3ने गुणलं तर एची क्षमता किती झाली, 3. इथे किती होणार आहे, इथे 4 होईल आणि इथे किती होईल, इथे होईल 6. आणि हेच आपण इकडे लिहिलं बघा, 4 गुणिला 3 12, 3 गुणिला 4 12, 2 गुणिला 6 12, किंवा इथे पण लिहू शकता. पण आता तुम्हाला एकतर गोष्ट क्लिअर झाली की एका दिवसात किती खुर्च्या बनवतोय, एका दिवसात 3 खुर्च्या बनवतोय. बघा ही स्टेप मी फक्त एक्सप्लेन करायला घेत आहे, ऑलरेडी इथे लिहिलं आहे, तिथं काही लिहायची गरज नाही. एका दिवसात 3 खुर्च्या बनवतोय. ठीक आहे, इथून डायरेक्टच करतो म्हणजे कसं तुमचं कन्फ्युजन नको वाढायला.
ए एका दिवसात 3 खुर्च्या बनवतोय. ए आणि सी एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे? ए आणि सी मिळून एका दिवसात 6 खुर्च्या बनवत आहे. मग तुम्ही काय म्हणाल की ए आणि सी एका दिवसात 6 खुर्च्या बनवत आहे, त्यातला ए 3 खुर्च्या बनवत आहे, त्यातला ए जर 3 खुर्च्या बनवतो तर सी किती खुर्च्या बनवेल? तर हा जो 3 आहे हा वजा करा, दोघे मिळून जर 6 खुर्च्या बनवत आहे तर सी पण एका दिवशी 3 खुर्च्या बनवेल. सी पण जर एका दिवशी 3 खुर्च्या बनवत आहे तर बी आणि सी एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे? तर 4 खुर्च्या बनवत आहे. त्यातला सी एकटाच 3 खुर्च्या बनवत आहे. हा जो 3 आहे हा प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल. मग बी प्रत्येक दिवशी 1 खुर्ची बनवेल. बी प्रत्येक दिवशी 1 खुर्ची बनवणार आहे. बी प्रत्येक दिवशी जर 1 खुर्ची बनवणार आहे तर बघा तुम्हाला किती खुर्च्या बनवायच्या आहेत ते, तर एकटा बी किती तासात ते काम पूर्ण करतो असं म्हटलेलं आहे. मग 12 खुर्च्या बनवायचं काम आहे, बीला एकच खुर्ची बनवतोय प्रत्येक दिवशी, सॉरी प्रत्येक तासात, इथे प्रति दिवस झालं चुकून माझ्याकडून, इथे तास होता, ठीक आहे, हे तास समजून घ्या, हे तास आहेत, हे पण तास आहे, प्रति तास, ठीक आहे. मग हा प्रत्येक तासाला जर एक खुर्ची बनवत आहे तर 12 तासात किती खुर्च्या, सॉरी 12 खुर्च्या किती तासात बनवतील? तर 12 तासात बनतील, 12 तासात बनतील. सेम तसंच जर 12 खुर्च्या, आता हे झालं कोणासाठी, हे झालं बीसाठी, कारण की बीची क्षमता आपण खाली केलं पूर्ण काम. एला जर विचारलं असतं तर ए किती खुर्च्या बनवणार आहे? 12. आणि ए प्रत्येक तासामध्ये किती खुर्च्या बनवतो? ए प्रत्येक तासामध्ये 3 खुर्च्या बनवतो, भागीला 3 किती आला असतं? तर तुम्ही म्हटलं असतं 4 तासात, जे की आपण ऑलरेडी इथे दिलेलंच होतं. तसंच बी किती खुर्च्या बनवतो ते बी तर काढलं, सी किती खुर्च्या बनवतो? सी 12 खुर्च्या किती तासात बनवतो? तर 12 खुर्च्याचं काम सीची क्षमता आहे 3, परत सीला पण 4च तास लागले असते, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे गणित सॉल्व्ह करू शकता. तर बघा आता आपण जाऊया सय्यारा सॉन्गवरती, म्हणजे रताळ्या सॉन्गवरती आपल्या रताळ्या, सय्यारा नाही, रा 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 रा, सय्यारा नाही, रताळ्या. तुमच्यासाठी स्पेशल सॉन्ग, जे माझ्या व्हिडिओला जर कन्सेप्ट कळून पण लाईक नसेल करत तर त्यांच्यासाठी हे डेडिकेटेड सॉन्ग आहे. लाईक आणि हाईप करायला विसरू नका. आणि ज्यांनी लाईक आणि हाईप केलं असेल ते ह्या रताळ्या सॉन्गमधून एक्सक्लूड केलेले आहेत. तर बघा गाणं अशा प्रकारचं आहे. रताळ्या तू तो सुधरा नहीं है, लाईक अन हाईप क्यों करता नहीं, पेपरमधली गणित अवघड पाहून डोक्यावरची केस गेली तुझी वाहून.
हाय मैं मर ही जावा, जे तुम्हाला एवढ्या ट्रिक्स आणि एक्सप्लेनेशन द्यावा, तरी तू असं का करतोस माझ्या रताळ्या भावा? यूट्यूब पे लम्हा लम्हा एक लाईक आणि एक हाईप तुझी हाय का? तुला ही बोलू मैं तुझको पुकारूं, रताळ्या तू तो सुधर जा रे, सुधर जा. आता तरी लाईक आणि हाईप कर. चला तर जर तुमचं काही डाऊट्स असतील तर मला नक्की ह्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवा. आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.